नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai courseमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण थ्री प्रिन्सेस ब्लाऊजचं संपूर्ण शिलाई या ठिकाणी बघणार आहोत. जे आपण Paper cutting बघितलं होतं तर तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेला आहे आणि बऱ्याच ताईंना मदत झालेली आहे. तर थ्री प्रिन्सेस ब्लाऊजचं तर आता Paper cutting तुम्हाला समजलंच असेल, तर आता ब्लाऊजची शिलाई मात्र कशी करायची तर त्याच्यावरती आज आपण संपूर्ण डिटेलमध्ये ह्या ठिकाणी शिलाईचं काम बघणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला थ्री प्रिन्सेसचं ब्लाऊज Katori थ्री प्रिन्सेसची कशी जोडायची, योकपट्टी कशी जोडायची, शोल्डर आणि संपूर्ण ब्लाऊजचं फिटिंग ह्या ठिकाणी मी संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करायचं नाही, एंडिंगपर्यंत बघायचं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगते की आपलं अकरा डिसेंबरपासून परत दुसऱ्या बॅच आपल्या चालू होत आहेत. बेसिक आणि ॲडव्हान्स या दोन्ही बॅच चालू होत आहेत. तर ज्यांना पण अगदी परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवायचे असतील, शिकायचे असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या व्हॉट्सअपवरती नंबरवरती तुम्हाला हाय करायचं आहे आणि ॲडमिशन घेऊ शकता. जे काही तुम्हाला कन्फ्युजन असेल, काही विचारायचे असेल तर तुम्ही मेसेज करून मला विचारू शकता, तर त्याचं तुम्हाला ॲन्सर त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरतीच हाय करायचं आहे. ओके, तर आता सर्वप्रथम ताई तुमचे ब्लाऊज खूप परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये बसलेले असतात, तर आम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने आमचं स्वतःचा आणि कस्टमरचे सुद्धा आम्हाला ह्या प्रकारचे ब्लाऊज शिवायचे असते असतील तर अशा तुमच्यासारखे ब्लाऊजची फिटिंग येईल का आमची? हो, तर काय येणार नाही, नक्कीच. हे जे ब्लाऊज मी वेअर केलेले असतात हे सुद्धा ब्लाऊज आपले क्लासमध्ये, ऑनलाईन क्लासमध्ये शिकवलेले ब्लाऊज असतात आणि ह्याच पद्धतीने जसे माझे ब्लाऊज हे परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये फिटिंगमध्ये बसलेले असतात तसेच तुम्ही सुद्धा स्वतः क्लास केल्यानंतर कस्टमरचे आणि स्वतःचे ब्लाऊज परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये शिवणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या क्लासमध्ये ॲडमिशन घेऊ शकता आणि ह्या प्रकारचे ब्लाऊज तुम्ही टीच करू शकता. तर हा जो वेअर केलेला ब्लाऊज आहे हा सुद्धा मी या ठिकाणी ऑनलाईन क्लासमध्ये शिवलेला ब्लाऊज आहे आणि शिकवलेला ब्लाऊज आहे. ह्या प्रकारचे तुम्हाला बघा sleeves सुद्धा इथे मी पफची sleeves घेतलेली, परंतु याला आपण इलॅस्टिक टाकलेली आहे आणि जो फॅब्रिक आहे तो थोडासा सॉफ्ट आहे, खूप जास्त हार्ड नाही आहे. त्याच्यामुळं याच्या ज्या रिंकल्स पफच्या आलेल्या आहेत त्या कशा घेतलेल्या आहेत म्हणजे बघा पफ sleeves चे खूप जास्त प्रकार आहेत, तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पफ sleeves ह्या ठिकाणी छोटी मोठी छोट्या छोट्या रिंकल्स इलॅस्टिक टाकून अशा वेगवेगळ्या तुम्ही sleeves ह्या ठिकाणी टीच करू शकता. याची साधारणतः तुम्हाला आयडिया दिली जाते आणि sleeves सुद्धा या ठिकाणी टीच करून दाखवली जाते. वेगवेगळे गळे सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी घेऊन दाखवले जात आहेत. तर इथे बघू शकता ज्यांना बॅक साईडला बटन डायरेक्ट अटॅच नको पाहिजे असेल तर इथे स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता ह्या ब्लाऊजला आपण बटन आणि मध्ये नॉट टाकलेली, इथे ब्लाऊजचा लुक सुद्धा बॅक साईडने बघू शकता. ह्या प्रकारे तुम्हाला सर्व इथे परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये शिकवलं जातं. तर नक्कीच तुम्ही न विचार करता आपल्या क्लासमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. आता इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आता इथे आपण ब्लाऊज घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज पीस आपण कट करून घेतलेला आहे. कटिंग मी तुम्हाला ब्लाऊज पीसावरती कसं ठेवून ते दाखवलेलं नाही आहे. तर रेग्युलरप्रमाणे प्रिन्सेस कट आपण जसं कट करतो त्याच पद्धतीने हा पण भाग कट करायचा. तुम्ही बघू शकता जो प्रिन्सेसचा भाग आपण जोडतो ना एकमेकांना, तर तो तिथे आपल्याला शिलाई मार्जिन मात्र ही दोन्ही साईडला थ्री प्रिन्सेस पण मध्ये पण वाढवावी लागते. तर तुम्हाला सुद्धा वाढवून घ्यायची. बघा कुठेही फुगा वगैरे नको यायला, ह्या पद्धतीने तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. तर इथे मी आता एक एक पार्ट घेते आणि जोडून घेत आहे. बघा अगदी कडेने तुम्हाला एक लाईनच्या अंतरावरती काय करायचं, इथे शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना मात्र हात व्यवस्थित सेट ठेवायचा आहे आणि आपला कपडा कुठेही गोळा नको व्हायला या हिशोबाने व्यवस्थित. आता मी दुसरे पण पार्ट या ठिकाणी जोडून घेतलेले आहेत. योगपट्टीही या ठिकाणी मात्र आपल्याला आलटपलट करून घ्यायची. ही बघा या पद्धतीने योगपट्टी आपण घेतलेली आहे. आता ज्यावेळेस मी तुम्हाला Paper cutting दाखवलं होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये राऊंड गळे दाखवले होते, ठीक आहे. फ्रंट बाजूला पंचकोनी गळा दाखवला होता, परंतु इथे फ्रंटला राऊंड आणि बॅकला इथे राऊंड आपण गळा घेतलेला आहे, ठीक आहे. कारण कस्टमरला त्या पद्धतीचा नेक पाहिजे होता. तर तुम्ही पेपर कटिंगमध्ये जरी मी पंचकोनी दाखवला तरीसुद्धा तुम्ही इथे ना कोणताही गळा हा चेंज करू शकता पेपर पॅटर्नवरती येऊन. त्याच्यामुळे इथे आपण काय केलं आहे, चेंज केलेले आहे गळा फक्त, बाकी पेपर पॅटर्न जसंच तसा ठेवून कट करून घेतलेला आहे. गोल ऐवजी पंचकोनीऐवजी आपण गोल करून घेतला आहे. आता इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला काय करायचं, कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला लगेच दुसरे पार्टचे पण कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघा दुसरे पार्ट पण मी घेतलेले आहेत आणि जोडून घेतलेले. सेम प्रिन्सेस कट जसा असतो तसंच असतो, फक्त याला योगपट्टी असते. जशी आपली कटोरीला four tuks ब्लाऊजला Katori अस योगपट्टी असते. हे बघा या पद्धतीने आपण सर्व पार्टचे कट करून घेतले. आता इथे ते मॅच होतं ना त्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला हा प्रिन्सेसचा साईड पार्ट ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आपण आता इथे ठेवलेलं आहे. कोणताही भाग जास्त ओढायचा नाही किंवा काहीच करायचं नाही, व्यवस्थित परफेक्ट असं जोडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने.
डबल शिलाई मात्र देऊन घ्यायची, कुठे मागे पुढे फॅब्रिक वाटत असेल तर कट करून घ्यायचं. बघा पफ खूप सुंदर आलेला आहे. इथे गाकेमध्ये हा थोडासा फॅब्रिक बाहेर दिसतो तर तो पण इथे बघा एक लाईनचं माझं थोडंसं खालच्या बाजूने आलेलं आहे, ते पण मी इथे व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. इकडे पण बघा चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे काय करायचं, योगपट्टी जोडून घ्यायची. योगपट्टी पण जसं इथे मॅच होईल त्या पद्धतीने सेट करायची आणि परफेक्ट आपल्याला जोडून घ्यायचे. किती शिलाई मार्जिन घेतलेली तेवढी शिलाईमध्ये इथे दाबायची आहे. तुम्ही ज्यावेळेस Paper cutting करता त्यावेळेस तुम्ही शिलाई मार्जिन किती घेता हे तुमच्यावर डिपेंड असणार आहे, त्याच्यामुळे मोजूनच घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी मी साडेसात Inch कंबर घेतलं होतं आणि फिटिंगची बाजू दीड Inch. तर इथे थोडक्यात माझा हा फॅब्रिक आहे ना साईडने थोडासा एक्स्ट्रा येतो आहे, तर तो मी इथे मोजून घेतला आणि कट करून घेतलेला आहे. बघा तुम्हाला सुद्धा या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे आणि कट करायचं आहे. ओके, आता जे आपली योगपट्टी जोडली तिथे पण खालीवर फॅब्रिक असेल तर तो पण कट करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता टेप हा सरळ ठेवून बघायचा आहे, तर योगपट्टीच्या साईडला थोडासा एक्स्ट्रा फॅब्रिक येतो, एखाद लाईनचा तरी येतो, तर तो आपल्याला पोर्शन आहे ना पुढे येतो तर कट करून घ्यायचा. आता बघा अगदी बरो बरोबर लेवलमध्ये आलेले आहे. साईडचा पार्ट पण आता सेम त्याच पद्धतीने जोडून घेतला मी. ओके, या पद्धतीने दोन्ही भाग आपण जोडून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडचा पार्ट आपल्याला इथे घ्यायचा आहे, किंवा आपण आधी सुरुवातीला आहे ना योगपट्टी सुरुवातीला आपण काय करूया या ठिकाणी हुकची पट्टी तयार करून घेऊया. तर इथे मी पट्टी ही कट करून घेत आहे. ओके, ह्या पद्धतीने मी पट्टी घेतलेली आहे आणि इथे आपल्याला सर्वप्रथम आईची पट्टी तयार करताना आहे ना अलटपलट करून घेऊया, म्हणजे पुढचा पोर्शन काय होणार आहे पूर्ण कंप्लीट होईल आपल्याला. मग बॅक साईडला जाऊया आपण. तर इथे आता आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. ही बघा या पद्धतीने मी शिलाई दाब शिलाई दिली. डायरेक्ट पलटी मारून आणि डायरेक्ट शिलाई देऊ नका, दाब शिलाई दिल्यानंतरच पलटी करा, म्हणजे फिनिशिंगमध्ये तुमची या ठिकाणी शिलाई बसते आणि ब्लाऊज पण फिनिशिंगला दिसायला सुंदर दिसतो. हे बघा या पद्धतीने घेतलं. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला जी I hook पट्टी असते ना ती अस्तरचीच लावणार आहोत. फक्त आय पट्टी तयार करण्यासाठी मेन फॅब्रिकचं पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने घेतलं, अर्धा Inch खाली एक्स्ट्रा सोडायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे. हे बघा, आणि सेंटरमध्ये शिलाई आपल्याला द्यायची आहे. बघा आतमध्ये फोल्ड करा अशा पद्धतीने.
आता दुसऱ्या साईडला आपण काय करणार आहोत, हुकची पट्टी लावणार. मग इथे तुम्हाला हुकची पट्टी किती पाहिजे ते तुम्ही या ठिकाणी चेक करा आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना तो कट करून घ्या. हे बघा, या पद्धतीने मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलं. वरती येऊन ठेवायची मात्र ही आईपट्टी कसं ब्लाऊज हा वरती असतो आणि आईपट्टी खाली असते आणि ती वरती फोल्ड करायची असते. ही आता आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची. दोन्ही साईडच्या ज्या पट्ट्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. हुकायची पट्टी कोणत्या डायरेक्शनमध्ये कशी आपण फोल्ड करत असतो ते लक्षात ठेवायचं. आतमध्ये फोल्ड करायची आणि इथं किनारी येऊन शिलाई मारायची. मग ब्लाऊज काय करायचा, उलटा पकडायचा आहे तुम्हाला, म्हणजे जेणेकरून आपल्याला शिलाई नक्की कुठून द्यायची ती समजते. नाहीतर वरती येऊन दिली तर ती मागे पुढे शिलाई होऊ शकते तुमची आणि फिनिशिंगमध्ये येत नाही. या ठिकाणी चेक करू शकता तुम्ही. आता तुमची हुकची पट्टी किती पाहिजे तुम्हाला हे पण चेक करू शकता तुम्ही, डिसाईड करू शकता. तर मला बघा इथे थोडीशी आठ इंचाच्या वरती जात होती तर मी चेक करते. तर थोडंसं मी काय करणार आहे, इथे कट करून घेणार आहे. आधी शिलाई देऊन घ्या आणि मग कट करा. हे बघा या पद्धतीने काय करायचं, थोडंसं नॉर्मलचं. आता मी कसं राऊंडच्या ठिकाणीच कट केलेलं आहे, खूप जास्त नाही वरतीपर्यंत कट केलं. वरतीपर्यंत कट केलं तर गळा हा गळ्याचं जे शेप आहे तो चुकू शकतो, त्याच्यामुळे व्यवस्थित हे बघा राऊंडच्या ठिकाणीच मी कट केलं. आता पुन्हा ठेवून दाखवते मी तुम्हाला. तर बघा गळा गोल दिसतोय का नाही आपला, परफेक्ट असा दिसत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला आकार देऊन घ्यायचं. ही कृती करताना काय करायचं, थोडंसं अनुभवच पाहिजे, तर थोडंसं अंदाज घेऊनच, नाही तर मग आधीच गळा व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे तुम्हाला. आता इथे आपण काय केलं, बॅक साईडचा पार्ट घेतला आणि मी जो गोल गळा कट केला होता पॅटर्नवरती तो मी बंद बाजूला ठेवला आणि इथे मग डायरेक्ट मी कट केलं आणि गळा कट केला नाही, तो मी डायरेक्ट अस्तरवरती नेहमी कट करत असते. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये बोलले की तुम्हाला गळा नसेल घ्यायचा तर तुम्ही गळा कट करू नका पेपर पॅटर्नवरती येऊन. आता कसं मला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं असतं कोणता तरी गळा, म्हणून मी त्या ठिकाणी गळा घेतला होता. या पद्धतीने आता इथे आपण कट करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मेन फॅब्रिकवरती आहे ना बॅक साईडला छोटासा असा नेक आहे. आता मी ह्या कस्टमरला बोलली होती की तुम्ही बोटनेकमध्ये देऊ का तुम्हाला टिचिंग करून, म्हणजे मी हा गळा आहे ना असा उलटा केला असता खूप सुंदर दिसला असता बोटनेकमध्ये, पण कस्टमरला नको पाहिजे होतं म्हणून मग मी म्हटलं चला असू द्या. आता हा जो पोर्शन येणार आहे ना गळ्याच्या या साईडला, तर थोडंसं ते काय करणार आहे मी, तो वर्क आहे ना फॅब्रिक अगदी धाग्यांचा वर्क आहे तर तो मला सुईने काढता येईल, तर मग मी सुईने जेवढा पण गळ्याच्या साईडला येईल तर तो मी काढून टाकणार आहे.
फक्त जे छोटे छोटे थ्रेडच्या बुट्ट्या आहेत ना ते ठेवणार आहे आणि बाकीच्या गळ्याच्या साईडला ती पट्टी येणार आहे तर ती मी कट करून घेणार आहे. आता बघा मी मध्ये सेंटरला शिलाई मारली आणि त्याच्यानंतर अस्तर ठेवलं आहे त्याच्यावर आणि आता आपल्याला नॉर्मली शिलाई मारून घ्यायची. मग ह्या पद्धतीने ना तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित पिनअप लावून घ्यायचे, सर्व साईडने पिनअप लावायचे आहेत आणि इथे शिलाई मारायची. थोड्या तरी गळ्याच्या साईडला माझा थ्रेड येणार आहे, काही काही ब्लाऊजमध्ये नाही येत, काही ब्लाऊजमध्ये येतो, तर त्यावेळेस तुम्ही ते सुईच्या साहाय्याने काढू शकता. फक्त काढताना थोडीशी काळजी घ्यायची की मेन फॅब्रिक आपला खराब नको व्हायला, एवढीच काळजी घ्यायची, नाही तर काढायचं म्हणून काढायचं असं नाही करायचं आपल्याला. हे बघा या पद्धतीने काय करायचं आपण जोडून घेत आहोत. इथे आपल्याला आहे ना थ्रेड कसं गोल्डन कलरचं आहे, मग गोल्डन कलरचंच आपल्याला इथे पायपिंगचा वापर करायचा आहे ह्या ब्लाऊजला. कस्टमरची ज्या पद्धतीची डिमांड आहे त्या पद्धतीनेच आपण करून देणार आहोत. आता बऱ्यापैकी माझ्याकडे खूप जे कस्टमर आहेत ना कॉन्ट्रास्ट जी बॉर्डर असेल किंवा थ्रेडचा वापर असेल त्या पद्धतीची पायपिंग माझ्याकडनं लावून घेत असतात, तर मी पण लावून देते. त्याच्याने ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येतो आणि ब्लाऊज पण छान दिसतो. बघा ह्या पद्धतीने आपण घेतलेलं आहे. इथे थोडंसं बघा थ्रेड आलेलं आहे, मी तुम्हाला आधीच सांगत होते, ते आपण नंतर ब्लाऊज शिवून झाला की नंतर वरतून काढू शकतो, असं काही नाही. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला काय करायचं इथे कट करून घ्यायचं. सर्व साईडचं मी इथे कट करून घेत आहे. आता सर्व साईडचा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक होता तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आता मध्ये आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने शिलाई देऊन घ्या. दोन्ही साईडला शिलाई देऊन घेतल्यानंतर काय आहे ना, हा जो फॅब्रिक आहे ना तो थोडासा सॉफ्ट आहे, जॉर्जेटमधचा आहे, म्हणून मग इथे मी सेंटरला शिलाई दिली आधी. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित सेंटरमध्ये शिलाई दिल्यानंतर टक्स फोल्ड करायचं आहे, म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर हा व्यवस्थित बरोबर टक्समध्ये टीच केला जातो. इथे मी आता हात शिलाईची पट्टी घेतलेली आहे आणि ती आपल्याला डबल करून ह्या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची आहे. आता सेंटरमध्ये इथे मी दाब शिलाई वगैरे देऊन सेंटरमध्ये शिलाई देते आहे, कारण काय आहे ना आपल्याला हात शिलाई करताना ती सेंटरमध्ये जी शिलाई आहे ती पटकन इझिली काढता येते. जर किना किनारे येऊन शिलाई दिली, हात शिलाई केल्यानंतर ती काढायला अवघड जाते.
आता बघा आपण इथे शोल्डर आधी जोडून घेऊया. संपूर्ण ब्लाऊज मी आधी तयार करून घेणार आणि मग तो थ्रेड मी इथे काढणार आहे. ओके, तर थ्रेड डायरेक्ट मी काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल, कारण एवढा थ्रेड वगैरे काढत काढताना दाखवायचं म्हटल्यावर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. ठीक आहे, बघा अगदी किती कमी वेळामध्ये आपला इथे ब्लाऊज तयार होतो आहे. ब्लाऊज स्टिचिंगला जास्त वेळ लागत नाही, फक्त टिप्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता साईडला मी थोडंसं चेक करते, तर माझं बॅक साईडला आहे ना थोडंसं एक्स्ट्रा येतं आहे एखाद लाईनचं, तर मी फॅब्रिक हा एक एखाद लाईनचं आलं तर वरती येऊन मुंड्याच्या साईडने कट करत असते. ओके, बॅक साईडला येते म्हणून कट करते, नाहीतर फ्रंट साईडला आलं असतं तर मी योगपट्टीच्या ठिकाणी क ते टिचिंगमध्ये घेतलं असतं. आता इथे आहे ना थोडं तरी एक्स्ट्रा हा फॅब्रिक येतोच, बघा तुम्ही इथे चेक करू शकता. तर हे तुम्हाला काय करायचं, कट करायचं आहे. बघा आता छान पद्धतीने शेप आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या साईडला पण चेक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, sleeves घ्यायची, sleeves आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा sleeves ला आहे ना मी काय केलं होतं, अजून आकारच दिला नाही, कारण काय आहे ना मला sleeves चा फॅब्रिक हा म्हणजे जॉईंट द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी अस्तर कमी पडल्यामुळे मी आधी जॉईंट देऊन घेत आहे. आता मी बाहीला वगैरे जॉईंट देऊन घेतलेलं आहे. आता मी डायरेक्ट बाही जोडून घेणार आहे. बाही कशी जोडायची वगैरे ते तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर ते सेम आपल्याला त्या पद्धतीने जोडून घ्यायची आहे, कारण सर्व इथे दाखवण्यासाठी खूप वेळ जातो आणि वेळ जायचा विषय नाही आहे, परंतु व्हिडिओ मोठा होतो, बऱ्याच ताईंना मोठा व्हिडिओ आवडत नाही. ओके, त्याच्यामुळं मग अस्तर जोडायचं, बाही जोडायचं, त्याच्यानंतर पॅटर्न ब्लाऊज पीसावरती ठेवून कसं कट करायचं हे सर्व बऱ्यापैकी हे बेसिक नॉलेज आहे, तर ते बऱ्यापैकी सर्व ताईंना माहिती असतं, म्हणून मग ते आपण थोडंसं स्किप केलेलं आहे इथे. ओके, ह्या पद्धतीने आता मी जोडून घेत आहे. जोडताना व्यवस्थित या ठिकाणी फॅब्रिक सेट करायचं आहे. ओके, तुम्ही बघू शकता.
एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे आपण कट करून घेतो आहे. सीध्या साईडने मी इथे आधी शिलाई दिलेली आहे लॉक सिस्टीमने. त्याच्यानंतर आता इथे आपण फिटिंग करून घेणार आहोत. फिटिंग व्यवस्थित एक दाबाच्या अंतरावरती आधी शिलाई देऊन घ्यायची, मग आपण प्रॉपर फिटिंगची मार्किंग करून आणि फायनल शिलाई देणार आहोत. तुमचा जो कंबर असेल तो टाकायचा आहे. आता प्रत्येकच साईजनुसार वेगवेगळे कंबर येणार आहे. ओके, या पद्धतीने मी मार्किंग केलं. त्याच्यानंतर आर्महोल राऊंड घेणार आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी दंडघेर टाकणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची. स्केलचा वापर करा तुम्ही हवं असेल तर या पद्धतीने. आता बघा माझे बाहीच्या तिथे दंडघेराजवळ मॅच होत नाही, तर मी आधी सरळ मार्किंग करून घेतलं आणि स्ट्रेट शिलाई मारून घेणार. मग तिथे थोडक्यात मी तिरकसमध्ये एक शिलाई मारून घेईल या ठिकाणी अशा पद्धतीने. परत डबल आले मी त्याच शिलाईवरतून आणि असे तिरकस करून घेतला, म्हणजे जेणेकरून आर्महोलमध्ये टाईट वगैरे होणार नाही. तुम्ही डायरेक्ट शिलाई मारलं तर आर्महोल टाईट होऊ शकतो. तर एक दोन शिलाई आपल्याला इथे एक्स्ट्रा देऊन घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडची पण फिटिंग आपल्याला सेम याच पद्धतीने करून घ्यायची. आता पायपिंग या ठिकाणी आपण बनवायला घेतलेली दोरी पायपिंग ऑलरेडी बनवून ठेवलेल्या होत्या मी, ते आता डायरेक्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहे तिथे. आता इथे जोडताना काय करायचं आहे, सिंगल दाबाचा वापर करा शक्यतो, कारण काय होतं ना, सिंगल दाबावरती दोरी पायपिंग खूप छान पद्धतीने लागली जाते. जर तुम्ही रेग्युलर दाबावरती करत असते तर मशीनची सेटिंग जी असणार आहे दाबाजवळ ती तुम्हाला चेंज करायची. बघा हा थ्रेड तिथे आलेला आहे, तो दिसताना आहे ना मी तुम्हाला पायपिंग पूर्ण लावून झाल्यावरती दाखवते, थोडं विचित्र दिसतं. पूर्ण गळ्या गळ्याला आलं असतं तर छान दिसलं असतं, परंतु ते तिथे थोडे थोडे तुकड्याजवळ आलेले आहे तर ते चांगलं दिसत नाही. मग ते आपण काय करणार आहोत, काढून टाकणार आहोत. काढल्यानंतर त्याचा फायनल लुक तुम्हाला बघायला मिळेलच. आता मी संपूर्ण गळ्याला ह्या पद्धतीची पायपिंग ही लावून घेत आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला पण काय करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये फोल्ड करायचं आहे. हे बघा आतमध्ये फोल्ड केल्यानंतर एका दाबाच्या अंतरावरती मी शिलाई देते आणि जो एक्स्ट्राचा पायपिंगचा फॅब्रिक असणार आहे तो मी काय करणार आहे इथे कट करून घेणार.
हे बघा, या पद्धतीने मी कट करून घेत आहे. तर तुम्हाला सुद्धा कट करताना आहे ना फक्त मेन फॅब्रिक हा सांभाळायचा आहे. आता बघा, हे बघा, या पद्धतीने थ्रेड मी थोडक्यात दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने थोडं थोडं घेऊन मी काढून घेणार आहे, मग प्लेन दिसणार आहे. ठीक आहे, आता संपूर्ण काय मी दाखवत नाही, परंतु अशा पद्धतीने तुम्ही थ्रेड काढू शकता. सावकाश पद्धतीने काढायचं आहे तुम्हाला. या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर त्या पद्धतीने बघा तुम्ही. बॅक साईडचा गळा तुम्हाला लगेच बघायला मिळणार आहे.